पुण्याच्या फर्ग्युसन रोडवरील दुकानांवर काही दिवसांपूर्वी मनपाच्या वतीने अतिक्रमणविरोधी कारवाई करताना महापालिकेच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांनी चक्क व्यावसायिकांच्या दुकानातून साहित्य आणून जप्त केल्याचा प्रकार समोर आला आहे. मनपा अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या या तुघलकी कारवाईमुळे व्यावसायिकांमध्ये मनपा अधिकाऱ्यांप्रती रोष व्यक्त होत आहे. स्थानिक व्यावसायिकांचे म्हणणे आहे की, आम्ही वारंवार मनपाच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांना दुकानात ठेवलेले साहित्य जप्त न करण्याची विनवणी करत होतो, परंतु आमचे कुणीही ऐकून घेतले नाही. काही व्यावसायिकांच्या दुकानातून चपला ठेवण्याचे स्टँड, चपला बूट आणि इतर साहित्य जप्त करण्यात आले. या संदर्भातील CCTV footage देखील व्यावसायिकांनी पत्रकारांना दाखवले. मनपा कर्मचाऱ्यांची मनमानी व तुघलकी कारभार यामुळे स्पष्ट झाला आहे. मनपाने अतिक्रमणविरोधी कारवाई करताना नियमांचे पालन करावे, तसेच छोट्या व्यावसायिकांच्या अतिक्रमणावर कारवाई करत असताना मोठ्या उद्योगपती व्यावसायिकांच्या अतिक्रमणावर देखील कारवाई करावी, अशी मागणी त्यांनी केली.
माझं नाव मेहबूब शेख आहे. या शॉपमध्ये आता कारवाई झाली 2 दिवसापूर्वी. आमचा आतला माल नेला न सांगता, मधले आतमध्ये असताना माल नेला आमचा आणि आम्हाला टार्गेट केलं जात आहे. ते थोडा प्रॉब्लेम आहे आमचं. फक्त हा अभियानचे लोक होते जे आहे ते, तर नाव तर नाही सांगू, जे आतमध्ये जे कारवाईचे लोक आहेत ते नेतो आतलं.
विचारलं नाही का तुम्ही त्यांना?
काय म्हणले?
कारवाईचं काय कारण आहे?
नाही, विचारलं तर नाही आम्ही कारवाईचं कारण काय आहे, पण आमचा आतलं जे माल होता आतलं नेला आमचा बाहेर. पुन्हा माल सगळं नेला काय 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 जणांचा. आमचं फक्त स्टँड नेले जे काय आहे ते.
किती माल केला?
त्या कारवाई असेल ते जे बाहेर असेल ते करावी, आतलं माल न्यावा नाही ही आमची अपेक्षा आहे.
जी कारवाई करण्यात आली ती चुकीची आहे असं म्हणायचं का?
चुकीचे आहे. जे लिगल आहे ते करा, जे चुकीचे आहे ते नका करू.
मग त्यांनी जी कारवाई केली त्याच्या अनुषंगाने तुम्ही काही पाऊल उचलणार आहात का? त्यांच्यावरती विरोधात तक्रारी अर्ज वगैरे करणार आहात?
ते आता मालक येतील, ते त्यांच्या हिशोबाने बघतील, त्यांचे ते करतील.
सर, असं आहे ना, आता कारवाई झाली तर ह्यामुळे काय आम्हाला काही त्रास होतो. आमचं स्टँड आतमध्ये असल्याने हल्लाबोल केला पूर्ण आणि आम्हाला शटर पण बंद करू दिलं नाही. नेमकं आम्हाला मारहाण केले त्यांनी आणि आतमधनं पूर्ण स्टँड त्यांनी उचलून घेऊन गेले ते. तर हे आमच्या आतमध्ये होते स्टँड.
बाहेर होते का आतमध्ये? तरी पण नाही.
व्हिडिओ मध्ये आहे आमच्याकडे, फुटेज पण आमच्याकडे.
मग ते चोरी केल्याचा तुमचा आरोप आहे. त्यांनी चोरी आपला पुणे महानगरपालिकेने चोरी केली असा तुमचा
आमचा पूर्ण स्टँड सोबत त्यांनी माल नेला आणि आम्हाला माल पण वापस मिळाला नाही. आम्हाला ते काही बोलू द्यायला नाहीये, काही नाही आणि आमचा माल एक रुपयाचा मिळाला नाही आम्हाला.
किती लाखांचा माल होता?
तरी पण आमचा लाख रुपये वरचा माल होता प्रत्येक दुकानाचा.
परत मागितलं का त्यांना? परत मागितलं?
काय म्हणले?
परत मागितलं का त्यांना?
हो, आम्हाला काय बोलू द्या ना ते.
आम्हाला माल बांधून
त्या परत मागणी केल्यानंतर तुम्हाला काय बोलले?
नाही, इकडे यायचं नाही आमच्याकडं आणि तुम्ही काय इकडे आमचा काही संबंध नाही ते सांगायला लागले. आमच्या काय आम्ही देऊ शकत नाही परत माल. आणि पोलिसांनी पण बळजबरी आमच्यावरती कारवाई केली, कार्यालयाला धरून त्यांनी दोन वेळेस आमच्यावरती कारवाई केली. आमच्या एकट्या आतमध्ये असताना ते शटर आम्हाला मारू देत नाही आणि बंद करू देत नाही दुकानं आणि आम्हाला मारहाणी करतात. पूर्ण आमच्या महाराजांनी इथं दांड्याने मारलं त्यांनी आणि मग त्यानंतर आतमधलं पण पूर्ण माल त्यांनी उचलून घेऊन गेला आमचं.
बोलूनच नव्हते देत, इथं कुणाला थांबवून पण नव्हते देत.
कारण समजा अतिक्रमणचे आणि पोलिसांचे इथं काय झालं, पूर्ण इथं हे झालं, पुढे आतून जायचं ना दुकानामध्ये, समजा बाहेर कस्टमर बाहेर काढा, मार मारून बाहेर काढलं कस्टमरला पण. म्हणजे गावातून समजा बाहेर आणि पोराला बोलवले, माल पूर्ण उचलून नेला आमचा.
कारवाईच्या अगोदर तुम्हाला त्यांनी नोटीस दिली होती का?
नाही, काहीच नाही, देणारच नव्हती.
नोटीस दिली नाही.
मेरा नाम हैदर है, मैं इधर ही रहता हूँ पुणे में। और जब कल कार्रवाई हुई ना, परसों कार्रवाई हुई ना, तो पूरा हमारा स्टैंड दुकान के अंदर से लेके गए, दुकान के अंदर से लेके गए, पूरा खींच खींच के लेके गए। मेरे पास वो सारी चीजों का वीडियो भी है, मैं आपको वीडियो भी बता सकता हूँ। ये देखो इधर वीडियो है मेरे पास, आपको वीडियो बताता हूँ। ये देखो वीडियो, ये देखो, ऐसा मेरे पास वीडियो भी है, मेरे पास पूरा दुकान का वीडियो है जो चालू हुआ है। दुकान के अंदर से खींच खींच के पुलिस वाले लोग, हर लोग लेके जा रहे थे। ये देखो वीडियो, पूरा दुकान के अंदर है। दुकान के बच्चे लोग स्टैंड गिरा रहे थे, उन लोग के हाथ में से छीन छीन के लेके जा रहे थे दुकान के अंदर से। ये बाहर का नहीं है, आप देख सकते हो, बाहर के अंदर है, अंदर है ना।